आलं का नोटिफिकेशन सगळ्यांना? शक्तीपीठ अधिसूचना रद्द करा, भव्य आक्रोश मोर्चा सांगली उद्या सोमवार दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याजवळ जमा व्हायचं आहे. शक्तीपीठ अधिसूचना रद्द करा, भव्य आक्रोश मोर्चा सांगली येथे उद्या 30 सप्टेंबर 2024 सोमवारी सकाळी पार पडणार आहे. तरी शक्तीपीठला ज्यांचा विरोध असेल त्यांनी जास्तीत जास्त संख्येने सदरील आक्रोश मोर्चास उपस्थित राहून आपला विरोध तिथं नमूद करावा. नमस्कार मित्रांनो, आजच्या या चर्चासत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. कमेंट करता येते का तुम्हाला? कमेंट चालू राहून द्या. व्हिडिओचं थंबनेल ठेवलेलं आहे, रोड होते कोणी मेलफाशी जारी घेतली जाते, रोड होते कोणी मेल फाशी जरी घेतली आहे का?
तिघा जणांचं मतदान झालेलं आहे. शक्तीपीठ अधिसूचना रद्द करा, भव्य आक्रोश मोर्चा सांगली. नाही म्हणणारे 100% आहेत. ज्यांनी मतदान केलं आहे त्यांनी तुमचं गाव, तालुका, जिल्हा लिहा. नमस्कार मित्रांनो, शक्तीपीठ अधिसूचना रद्द करा अशा आशयाने उद्या सांगली येथे भव्य आक्रोश मोर्चा निघणार आहे. क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्याजवळ सकाळी 10 ते 11 दरम्यान ज्यांचा विरोध आहे त्यांनी सर्वांनी जमा व्हायचं आहे 30 सप्टेंबर 2024 रोजी. शक्तीपीठ अधिसूचना रद्द करा. तुम्हाला वाटत असेल शक्तीपीठ रद्द व्हावा तर होय, आणि नको वाटत असेल तर नाही. नो वरती प्रेस करा. पतंगराव साहेब, काढलं का व्हॅल्युएशन? हो पतंगराव साहेब, नुसतं चॅनलचं सभासद नोंदणी करून तुम्हाला मावेजा भेटणार नाहीये. तुमचं मूल्यांकन काढलं का रेशीम उद्योगाचं? 7 जणांनी मतदान केलेलं आहे. शक्तीपीठ अधिसूचना रद्द करा मध्ये होय म्हणणारे आहेत 14% आणि नाही म्हणणारे 86%. जास्तीत जास्त.